यार, त्याला कुठं चाललं दाद्या?
बीड जिल्ह्यात गारपिटीचा तडाखा, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. बीड शहरापासून जवळच असणाऱ्या नामलगाव फाटा येथे जोरदार गारांचा पाऊस पडला. बीड शहरापासून जवळच असणाऱ्या अनेक परिसरामध्ये या पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला. वडवणी तालुक्यातील वादळी वाऱ्यासह गाराचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. धारूर तालुक्यातील धुनकवाडी येथे गारांसह जोरदार पाऊस पडल्याने या भागातील नदी, नाले, ओढे खळखळून वाहू लागले. ऐन दुष्काळात पावसाळ्यासारखं वातावरण या ठिकाणी पाहावयास मिळालं, अशी माहिती जिल्ह्यातील आमच्या विविध प्रतिनिधींनी कळवली आहे.